नागपूर येथे स्कीन बँक साकारण्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे जिल्हाधिकाऱ्यांना निर्देश. उपचार घेत असलेल्या रुग्णांची मुख्यमंत्र्यांनी केली पाहणी. गरज भासल्यास एअर अँब्युलन्सने रुग्णांना ऐरोली येथे हलवू. नागपूर दिनांक तेरा उमरेड येथील एम पी एम कंपनीमध्ये झालेली घटना ही दुर्दैवी आहे. ज्या कुटुंबांनी आपल्या घरातील सदस्य गमावले त्या कुटुंबासमवेत शासन खंबीरपणे उभे आहे. जे कामगार जखमी झाले आहेत त्यांच्या उपचारासाठी कोणतीही कमतरता पडणार नाही. वेळप्रसंगी आवश्यकता भासल्यास रुग्णांना एअर अँब्युलन्सने ऐरोली येथे बर्न हॉस्पिटलमध्ये हलवू, या शब्दात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उमरेड घटनेतील जखमी कामगारांच्या नातेवाईकांना धीर दिला आहे. नागपूर येथील Oriens Institute of Medical Science येथे उपचार घेत असलेल्या कामगारांनी प्रत्यक्ष भेट देऊन त्यांनी डॉक्टरांकडून माहिती घेतली. यावेळी त्यांच्यासमवेत जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन ईटनकर, हॉस्पिटलचे क्रिटिकल केअर प्रमुख doctor A A S Rajput, skin surgeon doctor A S Jahagirdar, police अधीक्षक हर्ष पोद्दार, माजी आमदार सुधीर पारवे आदी उपस्थित होते. रुग्णांच्या उपचाराची माहिती घेताना नागपूरमध्ये स्किन बँकची नितांत आवश्यकता असल्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निदर्शनास येत त्यांनी तात्काळ जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन ईटनकर यांना नागपूर येथे अद्ययावत स्किन बँक साकारण्याबाबत निर्देश दिले. नागपूर येथे मोठ्या प्रमाणात शेजारील राज्यातून विविध घटनांमध्ये अतिगंभीर असलेल्या रुग्णांना स्किनची आवश्यकता भासते. याबाबत त्यांनी डॉक्टरांकडून अधिक माहिती घेऊन शासन स्तरावरील कार्यवाही जलद गतीने पूर्ण होईल असे सांगितले. Ajinkya Maharashtra News सोबत प्रतिनिधी सतीश कडू, नागपूर.